विविध प्रकारच्या सांस्कृतिक परंपरेचा वारसा लाभलेल्या महाराष्ट्रात अनेक परंपरा जीवभावे निभावल्या जातात. विदर्भातील buldhana जिल्ह्यातील chikhli येथील श्री renukadevi मंदिर प्राचीन देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. शहराचेच नव्हे तर संपूर्ण तालुक्याचे आराध्य दैवत असणाऱ्या ग्रामदैवत आदिमाता आदिशक्ती श्री रेणुका देवीचे हे शक्तिपीठ ल- कोट्यावधी भाविकांचे श्रद्धास्थान आहे. महाराष्ट्रात लाखो उपासकांचे श्रद्धास्थान असलेल्या भक्तांच्या नवसाला पावणारे, भाविकांच्या मनोकामना पूर्ण करणारे जाज्वल्य आणि जागृत दैवत म्हणून नावाजलेले तीर्थक्षेत्र हे आहे. श्री रेणुका देवीच्या दर्शनासाठी हजारो भक्तगण बाहेरगावून येत असतात. अनेक भक्तगण रेणुका मातेचे श्रद्धेने पूजा अर्चा करतात. तिच्या दर्शनाने किंवा नामस्मरणाने अनेक संकटांचा नाश होऊन इच्छित कार्य व मनोकामना सिद्धीस जातात अशी भक्तांची श्रद्धा आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी असलेले चर्मकार बांधव अ, शेकडो वर्षांपासून हे चर्मकार बांधव आपल्या आगळ्या वेगळ्या पद्धतीने पिढ्यानपिढ्यापासून एक नवस फेडत असतात. या ठिकाणी उपस्थित असलेल्या भाविकांमध्ये त्याचे एक वेगळेच आकर्षण असते. असंख्य चर्मकार महिला व पुरुष श्रद्धाळू दर्शन घेण्याकरता रेणुका मातेच्या यात्रेमध्ये उपस्थित राहतात आणि आपल्या नवसपूर्तीकरता जिभेमध्ये त्रिशूळ टोचून ही नवसपूर्ती करतात. त्यामुळे त्यांना कुठल्याही प्रकारची बाधा किंवा त्रास होत नसून देवीवर असलेल्या प्रगाढ भक्तीमुळे हे शक्य झाल्याचे सांगितले जाते. जिभेत आरपार त्रिशूळ टोचल्यानंतर जिभेतून रक्तसुद्धा निघत नाही हे विशेष. जुन्या जाणत्या लोकांच्या म्हणण्यानुसार अ, जेव्हापासून चर्मकार बांधव या परिसरामध्ये वास्तव्यासाठी आले तेव्हापासून ही प्रथा अविरतपणे सुरू आहे. पूर्वापार चालत आलेली ही परंपरा चर्मकार बांधवांचे कुलदैवत तुळजाभवानी देवी तुळजापूर येथे सर्वप्रथम सुरू झाल्याचे सांगितले जाते. संत रविदास महाराज यांची जयंती तसेच तुळजापूरच्या देवीच्या यात्रेचा दिवस हा चैत्र पौर्णिमा म्हणजेच दांडी पौर्णिमाला येतो. त्या दिवशी देवीला केलेला नवस पूर्ण करणे शुभ मानले जाते, म्हणून तेव्हापासून ही प्रथा अखंडितपणे सुरू आहे. जुन्या काळी दुष्काळ, पाणी टंचाई निवारणासाठी तसेच पुत्रप्राप्तीकरता अनेक ठिकाणी इच्छित कार्य सिद्ध करण्यासाठी सुद्धा ही प्रथा सुरू झाल्याचे दिसून येते. chikhli तालुक्यातील गोद्री, येवता, केळवद, रोहडा, गांगलगावसह पंचक्रोशीतील शेकडो चर्मकार बांधव दरवर्षी गळ टोचून आपला नवस पूर्ण करतात. काही श्रद्धाळू नऊ दिवसांचे तर काही गळकरी हे पाच दिवसांचे कडक उपवास करतात. या दरम्यान संपूर्णपणे पवित्र राहण्याकरता उपवास आणि देवीची पूजा अर्चा केली जाते, आराधना केली जाते. यात्रेच्या एक दिवस अगोदर गाडेभेट दर्शनाकरता समस्त श्रद्धाळू जुन्या गाव गावामध्ये असलेल्या वगदीचे पूजन करून आशीर्वाद घेतात. या दरम्यान त्रिशूळाची काळजीपूर्वक स्वच्छता करून घेण्यात येते. खोबऱ्याच्या वाटीने घासून त्रिशूळ पूर्णपणे निर्जंतुक व गंजरहित केल्याची खात्री करण्यात येते. अनवाणी पायाने ही मिरवणूक रविदास नगरातून निघून रेणुका देवीच्या मंदिरामध्ये पोहोचते. त्या ठिकाणी देवीचे दर्शन घेऊन प्रदक्षिणा घालून तिथून ही मिरवणूक चिंच परिसर मार्गे जुन्या गावातील मरीमाता मंदिरात पोहोचते. रेणुका मातेचे माहेर शेलूद असल्याची तसेच सवना रोड येथे असलेल्या पाळाचे देवी तसेच chikhli शहरातील renukadevi या तीन बहिणी असून पूर्वीच्या काळी शहरातील शेवटच्या ठिकाणी असलेले मरीमातेचे मंदिर हे होते. त्यामुळे श्रद्धाळू आपला गळ तेथेच काढत असल्याची परंपरा पडली आहे. एकंदरीत चर्मकार बांधव पिढ्यानपिढ्या चालत आलेली ही नवसपूर्तीची जिव्हा त्रिशूळ धारीची मिरवणूक ही आजही कायम ठेवून आहेत आणि रेणुका माता यात्रेचे चिखलीतील हे एक वैशिष्ट्य आहे असेच म्हणावे लागेल.